Hello guys, welcome back to the new fresh video. Actually he video बनवण्याचं रिझन फक्त एकच आहे की खूप जास्त आनंदाची एक गोष्ट झाली आहे जी काल झाली आहे. आजची तारीख आहे पंचवीस आणि काल चोवीस तारखेला म्हणजे वर्षभरानंतर जवळजवळ आम्ही एक वर्ष आधी शूट केलं होतं ज्या गोष्टीचं, त्याचं काल म्हणजे चोवीस फेब्रुवारीला पोस्टर रिलीज झालं आहे आणि तो सिनेमा येतोय, त्याचं नाव आहे एप्रिल मे नव्याण्णव. तो आम्ही आमच्या श्रीवर्धनमध्ये शूट केला होता आणि खरंच खूप मी एक्सायटेड ह्या गोष्टीसाठी आहे, कारण का रोहनदानी म्हणजे रोहन मापुसकरांनी मला चान्स दिला होता त्याच्यामध्ये ॲज अ डायलेक्ट कोचसुद्धा आणि लाईन प्रोडक्शनसुद्धा सांभाळायला दिलं होतं. अजिंक्यसुद्धा आहे त्या सिनेमामध्ये, आम्ही सोबत काम केलं आहे. सो त्यांनी आम्हाला दोघांनाही संधी दिली, राजेश सरांनीही संधी दिली, त्यामुळे खूप जास्त एक्सायटेड आहे मी या गोष्टीसाठी. आणि त्या गोष्टीचं काल पोस्टर लॉन्च झालं आहे, तो म्हणजे ज्येष्ठ दिग्दर्शक राजदत्त सर यांच्या हातून त्याचं अनावरण झालं आहे त्या पोस्टरचं. राजदत्त सरांचा एक मी सकाळमध्ये आत्ता राजेश सरांनी एक किस्सा सांगितला होता की त्यांच्या हातून पोस्टरचं आपल्या अनावरण झालं. हे ॲक्च्युली काय एक त्यांनी केलं असेल की जेव्हा राजेश सरांचं इकडे थिएटर होतं श्रीवर्धनमध्ये, तेव्हा त्यांचे खूप सारे सिनेमे राज राजदत्त सरांचे इथे लागायचे. तर त्यांचे सिनेमे बघत बघत राजेश सर मोठे झाले, रोहनदादा मोठा झाला आणि त्यांच्या सिनेमांचे पोस्टर्स हे लोक श्रीवर्धनमध्ये लावायचे. आणि आज त्यांचा मूवी रिलीज होतोय राजेश सरांचा, रोहनदादाचा. सो तर त्यांचं स्वतःचं पोस्टर कोणी रिलीज केलं तर ते स्वतःच्या फिल्मचं पोस्टर राजदत्त सरांकडून त्यांनी रिलीज करून घेतलं. सो ही एक मॅजिकल गोष्ट असते ना, त्याच्यामुळे हा मी सकाळमध्ये किस्सा वाचला होता. सो येत्या सोळा तारखेला म्हणजे सोळा मेला सोळा मेला या चित्रपट पूर्ण चित्रपटगृहांमध्ये सर्वत्र पसरणार आहे आणि प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे खूप जास्त एक्सायटेड आहे. ह्या फिल्म बनवताना खूप मजा मस्ती केली आहे आणि पहिली अशी ही एक फिल्म आहे की जिची झिरो टू हंड्रेडची जर्नी मला बघायला मिळाली की फिल्म कशी बनते, काय केलं जातं, कशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे अख्खी तिची एक प्रोसेस, फिल्मची प्रोसेस कळली आहे. आणि ही फिल्म एक जास्त स्पेशल का आहे की आज आपल्या गावातून दोन मोठे डायरेक्टर्स, कास्टिंग डायरेक्टर गेले आणि ते आता रोहनदा पण डेब्यू करतोय ॲज अ डायरेक्शनमध्ये. सो बघा ना, म्हणजे राजेश मापुसकर सर असतील, रोहनदादा असेल, हे श्रीवर्धनमधून गेले. श्रीवर्धनमध्ये त्यांचा जन्म झाला, श्रीवर्धनमध्ये मोठे झाले आणि तिकडे इंडस्ट्रीत त्यांची एक वेगळी ओळख बनवली. पण ते मातीला अजून विसरले नाही आहेत. कारण काय आहे ना, मी बघितलं की राजेश सरांचा जेव्हा पहिला पिक्चर मराठीमध्ये आला, त्यांनी सुद्धा त्याचं काही चित्रीकरण श्रीवर्धनमध्ये केलं, ज्याचं नाव व्हेंटिलेटर, आणि तो सुद्धा आम्हाला त्या कॉलेजला असताना बघायला मिळाला होता. आणि त्यानंतर रोहनदानी सुद्धा त्याचा पहिला मूवी केला, तो सुद्धा श्रीवर्धनमध्ये केला. आणि ते जास्त स्पेशल आहे की ते तिकडे जाऊन सुद्धा विसरले नाही आहेत का कुठल्या गोष्टीला, की इंड ते दुसरीकडेही कुठे शूट करू शकत होते त्या गोष्टीचं, पण त्यांनी गावातच केलं. आणि गावात शूट करून सगळ्यांना म्हणजे आम्हाला एक्सपिरियन्स मिळाला, जे ज्यांना इंटरेस्ट आहे त्या गोष्टीमध्ये, गावामध्ये सुद्धा रोजगार आला. आणि या फिल्म रिलीज झाल्यानंतर नक्कीच ह्या लोकेशन्स वगैरे बघून नक्की टुरिझमसुद्धा वाढेल. या सगळ्या गोष्टींचा विचार त्यांनी केला असावा कदाचित, पण खूप स्पेशल आणि खूप एक्सायटेड आहोत आम्हीसुद्धा. आणि आपल्या फॅमिलीला मला हेच सांगायचं होतं की येत्या सोळा मेला एप्रिल मे नव्याण्णव सारखा खूप सुंदर सिनेमा, जो मी असा खूप इथून फील करतोय, तो रिलीज होतोय. त्याच्यामुळे मी जास्त एक्सायटेड आहे त्याच्या टीजरसाठी, त्याच्या ट्रेलरसाठी, त्याच्या गाण्यांसाठी आणि त्या फिल्मसाठी. सो फिल्म लवकरात लवकर येईल आणि नक्कीच तुम्ही तो फिल्म अख्ख्या फॅमिलीसोबत बघाल याची गॅरंटी मला आहे, कारण का तो सिनेमाच तसा आहे. त्यामुळे रेडी राहा आणि पोस्टर रिलीज झाला आहे. सो तुम्हाला ते कसं वाटलं, इन्स्टाला तुम्ही स्टोरीज टाका, स्टोरीजमध्ये आम्हाला tag करा, राजेश सरांना, रोहन दादाला पण tag करा, सगळ्यांना tag करा आणि लवकरात लवकर हा सिनेमा तुमच्या भेटीला येईल. सोळा मे नक्की विसरू नका. तेव्हा पण मी सांगेनच, पण आता आपलं पोस्टर रिलीज झालं, सो ही हॅप्पी मुमेंट मला माझ्या फॅमिलीसोबत शेअर करायची होती, एवढंच सांगायचं होतं. Thank you so much for watching this video and bye.
I'm working, I wanna be great, yeah. Working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do it.